लक्षात घ्या मित्रांनो, मी खूप चिडलेलो आहे असं पण समजा. तुम्ही जर इथं वेळ दिला नाही ना, तुमचं काही खरं नाही. पाच क्विंटलचे पाचच क्विंटलवर राहणार आहात. मी तुम्हाला प्रयत्न करतोय सांगण्याचा की तुम्ही पाच क्विंटलवरून दहा क्विंटलवर कसं जाऊ शकता. तुम्ही थोडंसं समजून घ्या, वेळ द्या. अतिशय चांगली माहिती देण्याचा मी इथं प्रयत्न करतोय. अजूनही त्याच्यामध्ये काही सुधारणा करणार करता आली तर मी नक्कीच तुम्हाला त्याचीही सुधारणा करून देईल. पण तुमचा वेळ महत्त्वाचा आहे. तुमचे जे दहा मिनिटं तुम्ही बाकीकडे उघडे नागडे व्हिडिओ पाहण्यासाठी घालता, तो तुम्हाला इथं घालवायचं वाटत नाही. असं वाटतंय तुमचा की खूप मोठा टाइमपास झालाय. टाइमपास दहा मिनिटाचा, आपण दोन तास फक्त वेगळ्याच व्हिडिओसाठी वेळ घालतोय. थोडंसं इकडं पण लक्ष देत जा. एवढं नियोजन. नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये यू एस ॲग्रीसीड्स सत्तर सदुसष्ट या वाणाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला वाण समजावून का सांगतो हे अगोदर समजून घ्या. खूप शेतकऱ्यांचे कमेंट असतात की हा वाण फेल गेलाय, तो वाण फेल गेलाय. मित्रांनो, वाण फेल नाही गेलाय, आपण फेल गेलोय आणि हे आपल्याला अजिबात मान्य नाहीये. म्हणून मी दरवर्षी तुम्हाला प्रत्येक वाण समजावून सांगतो. का सांगतो? त्याच्यामध्ये मला काही कमिशन मिळतंय का? नाही. तुमचा तोटा होऊ नये म्हणून या माहिती मी सांगत असतो. मित्रांनो, तुम्ही निगेटिव्ह कमेंट करा, पॉझिटिव्ह करा, I don't mind, मला फारसा काही फरक पडत नाही. कारण कापूस मी सुद्धा लागवड करतो, कापूस तुम्ही सुद्धा लागवड करता, खर्च तुम्ही सुद्धा करता, खर्च मी सुद्धा करतो. पण मी जेवढा खर्च करतो त्याच्या तीनपट खर्च तुमचा असतो. मी फक्त पंचवीस टक्के तीस टक्के एवढा खर्च करतो, पण उत्पन्न वाढण्याचा विचार करतो. मला उत्पन्न कसं वाढवता येईल आणि त्याच गोष्टीतून आलेले अनुभव मी तुम्हाला इथं शेअर करत असतो. आता याच्यामध्ये वातावरण आपल्या हातामध्ये नाहीये. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वर्षी वातावरण बदलतंय. आता बदलत्या वातावरणामध्ये वाण जो आहे हा थोडाफार कमी जास्त होणार आहे, पण तो फेल लागलीच जात नाही. फेल जाण्यासाठी आपण ऐंशी टक्के कारणीभूत आहोत. वीस टक्के वातावरणाचे बदल किंवा एक साधारणतः पाच टक्केमध्ये जे काही सीड्स प्रोडक्शन असतं त्याच्यामध्ये एक साधारणतः जर एक टनाचं जर प्रोडक्शन होत असेल तर आपण समजूयात की साधारणतः दहा पंधरा किलो हे फेल जाण्याच्या मार्गावर असतं. पण याचा अर्थ असा नाही की सगळ्यांचंच फेल जाते किंवा ठराविक शेतकऱ्यांचंच फेल जातं. त्याला ट्रीटमेंट वगैरे केलेली असते, सीड चॉईस करताना सुद्धा चांगलं सीड्स आलेलं असतं. त्यामुळं आपण फक्त सीडला दोष देऊ नये, आपलाही दोष त्याच्यामध्ये शंभर टक्के असतो. तर मित्रांनो, आज आपण पाहूयात यू एस ॲग्रीसीड्सचा सत्तर सदुसष्ट हा वाण. पण त्या अगोदर तुम्हाला जर प्रॉपर वाणाची संपूर्ण माहिती पाहिजे असेल आणि सोबत एक चांगलं गाईड तुम्हाला पाहिजे असेल तर आजच आपल्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक वेळीचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल आणि चांगल्या वाणाची चांगली आणि अचूक माहिती ही तुम्हाला मिळेल.
मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे वाण कोणताही फेल जात नाही, नियोजन आपलं चुकतं. आणि तुम्हाला जर नियोजन व्यवस्थित ऐकून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नाहीतर तुम्ही मला माहीतच आहे की साधारणतः आठ मिनिटाचा जर व्हिडिओ असेल तरी सुद्धा त्या व्हिडिओवर फक्त दोन मिनिटं ॲव्हरेजली वेळ तुम्ही घालवता. म्हणजे तुम्ही किती महत्त्व देता या गोष्टीला याच्यावरूनच समजतंय की वाण फेल आहेत की तुम्ही फेल आहात. तुम्हाला राग आला तरी चालेल, परंतु जी वस्तुस्थिती आहे तीच मी तुम्हाला शेअर करतोय. <clears throat> ज्यांना वाण समजून घ्यायचं आहे, परिस्थिती समजून घ्यायची, त्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. युएस ॲग्री सीड्सचा सत्तर सदुसष्ट हा आमच्याकडं म्हणजे नगर, थोडक्यात अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात टॉप मानला जाणारा वाण. या वाणाला मला यावर्षी खूप लांब लांबून फोन आले, अगदी गडचिरोली चंद्रपूरकडून. यावरून समजतं की हा वाण फक्त आमच्याकडंच टॉप नाहीये, सगळीकडेच टॉप आहे. मुळात ॲग्रीसीड्सचे जवळजवळ सगळे वाण जे आहेत हे टॉपमध्ये. सातशे चार व्हिडिओमध्ये काही एक शेतकऱ्यांनी कमेंट केली की हा वेचणीसाठी खूप अवघड आहे. मी सुद्धा तोच वाण केला, मला तर अजिबात अवघड गेला नाही, मी तर घरी वेचलाय. जो वाण तुम्हाला अवघड जातो तो सत्तेचाळीस त्रेपन्न आहे, दादा लक्षात ठेवा. सातशे चार हा सगळ्यात सोपा वाण आहे वेचणीसाठी. कालावधी एकशे साठ ते एकशे सत्तर दिवस, म्हणजे मीडियम कालावधी, खूप अर्ली पण निघत नाही, खूप लेट पण जात नाही. लागवड जी आहे मे ते जून, पंधरा जून पंधरा मे नंतर आपण लागवड करू शकतो. आता बरेच शेतकरी लगेच विचारायला सुरू झाले, आम्हाला सीड कुठे मिळेल? अरे थांबा थोडंसं, आत्ताशी एप्रिल सुरू होणार आहे. आपल्याला सीड जे आहे प्रत्येक वर्षी पंधरा मेच्या नंतरच आपल्याला सीड मिळतं, त्याच्या अगोदर सीड मिळत नाही. आणि त्याच्या अगोदर जर सीड मिळत असेल तर ते मागच्या वर्षीच्या स्टॉकमधले असते. आता जर कोणाला पाहिजे असेल तर माझ्याकडे एक साधारणतः दहा बारा बॅग शिल्लक आहेत मागच्या स्टॉकच्या, तर तुम्हाला जर आत्ताच घाई असेल तर करू शकता, पण रिकमेंडेशन असतं पंधरा मेच्या नंतर. तुम्हाला जर मे मध्ये करायची असेल तर तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था असली पाहिजे. पाण्याची व्यवस्था म्हणजे पंधरा मेच का, तर पंधरा मेच्या अगोदर जी हीट तयार होते या हीटमध्ये तुम्हाला कमीत कमी तीन तीन दिवसाला पाणी द्यावं लागेल. जर ती तुमची तयारी असेल तर तुम्ही करू शकता, पण अर्ली केलेले वाण म्हणजे पंधरा मेच्या अगोदर केलेले वाण तुम्हाला उत्पन्न मिळेलच असं नाही, कारण त्याच्यामध्ये पिकावर खूप चांगल्या प्रकारे स्ट्रोक पडलेला असतो. हीटमुळं रोपं जी आहेत ती सर्व्हाइव्ह करत नाही, त्यांच्या वाढीवर परिणाम होतो, परिणामी उत्पन्नावर सुद्धा त्याचा परिणाम झालेला असतो. म्हणून शक्यतो लागवड करताना ज्यांच्याकडे बागायती क्षेत्र आहे, पाणी खूप आहे, बारामाही हिरवळ असते, अशा शेतकऱ्यांनी पंधरा मे ते साधारण पंचवीस मे ते तीस मे पर्यंत लागवड करा. बाकीच्या शेतकऱ्यांनी साधारणतः एक जून नंतर लागवड सुरू करावी. आता याचा धागा धागा आहे एकोणतीस एम एम स्टेपल. आपल्याकडं एकोणतीस एम एम स्टेपलच्याच लागवडी जास्त होतात. तीस एम एमच्या व्हरायटी ज्या आहेत त्या मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि जर तुम्हाला आत्ताच पाहिजे असतील तर आपल्या चॅनलवर दिलेले आहेत की या व्हरायट्यांना तुम्हाला इतर व्हरायटीपेक्षा किंवा रेग्युलरपेक्षा तीनशे ते पाचशे रुपये दर जास्त मिळतो. अगदी तुम्हाला थंबनेल पण दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला समजून जाईल की त्या व्हरायटी आहेत. अंतर किती पाहिजे?
आता इथं पहा, इथून तुमचं नियोजन चालू होतं, म्हणजे आरडाओरड करू नका, हे समजून घ्या. आता ही व्हरायटी जी आहे चार बाय एकला पण चालते, चार बाय दीड, साडेचार बाय एक, साडेचार बाय दोन, साडेचार बाय दीड, पाच बाय एक, पाच बाय दीड, पाच बाय दोन एवढ्या अंतरापर्यंत आपण या व्हरायटीची लागवड करू शकतो. आता ज्या शेतकऱ्यांची हलकी जमिनी आहे, बरड आहे, जिरायती जमीन आहे, अशा शेतकऱ्यांनी चार बाय एक, चार बाय दीड, साडेचार बाय एक, साडेचार बाय दीड एवढ्यापर्यंत अंतर तुम्ही लावू शकता. कारण जर जिरायतीमधला जर विचार केला तर साधारणतः तीस बोंड, पस्तीस बोंड, चाळीस बोंड एवढी बोंड राहतात. आणि मग याचा जर विचार केला तर समजा चाळीस बोंड जर एका झाडाला लागली तर त्यांना वजन सुद्धा फारसं काही मिळत नाही, पाच ग्रॅम किंवा सहा ग्रॅम हे वजन मिळतं. मग अशा परिस्थितीमध्ये फक्त दोनशे दोनशे ग्रॅम जर एका झाडाला कापूस मिळायला लागला तर मग मात्र आपलं ॲव्हरेज जे आहे हे सहा ते सात क्विंटलपर्यंतच जातं आणि तेच होतं. म्हणून नियोजन संपूर्ण पहा. तुम्हाला ब्लॅकबोर्डवर व्हिडिओ देतोय म्हणजे असं नाही की माझ्याकडे प्लॉटच नाहीये किंवा माझ्याकडे शेत नाहीये किंवा मी शेतामध्ये जाऊ शकत नाही, हे समजून घ्या. मागं बॅकग्राऊंडला शेतच पाहिजे असं काही महत्त्वाचं नाहीये. ही व्हिडिओ अत्यंत महत्त्वाची, त्यामुळे हे समजून घ्या, बाकीचं खाली लिखाण करू नका. ही आहे हलकी जमीन. आता मध्यम जमीन आहे, ज्या जमिनीमध्ये वेळ आली तर पाणी पण उपलब्ध आहे, जमिनीची प्रत चांगली आहे, साधारणतः दरवर्षी दहा अकरा क्विंटल किंवा आठ क्विंटल पासून दहा क्विंटल पर्यंत उत्पन्न निघतं आमचं, अशी जमीन आहे. आम्ही खत पण टाकतो. तर ही झाली मध्यम जमीन. तर मध्यम जमिनीसाठी साडेचार बाय एक, साडेचार बाय दीड, साडेचार बाय दोन, पाच बाय एक हे अंतर आपण ठेवू शकतो. याच्यामध्ये सुद्धा जर आपण प्रॉपर नियोजन लागवडीचं जर केलं आणि खत व्यवस्थापनाचं जर केलं तर लागवडीच्या नियोजन आणि खत व्यवस्थापनाच्या जीवावर तुम्ही अगदी तीन चार क्विंटल कापूस जो आहे हा अगदी आरामात काढू शकता. त्यानंतर भारी जमीन म्हणजे आमच्याकडे जशा जमिनी असतात तशा साडेचार बाय दोन, पाच बाय एक, पाच बाय दीड, पाच बाय दोन हे आहे भारी जमिनीचं अंतर. आता भारी जमिनीचं अंतर का, तर इथं साडेचार फुटाचा जरी बेड असला तरी दोन झाडं एकमेकात गुंतून जातात नंतर नंतर, एवढी कपाशी आमच्याकडे वाढते. आता तुम्हाला व्हिडिओ पण मी दाखवले. माझी तर अशी होती की मी नियोजन असं केलं होतं की माझी हलकी जमीन असल्यामुळं तिथं जवळजवळ पंधरा क्विंटलपर्यंत उत्पन्न केलं. व्ही एस सत्तर सदुसष्टचं आमच्याकडं म्हणजे आमच्या या राहता शिर्डी हा जो पट्टा आहे किंवा राहुरी पट्टा आहे याच्यामध्ये तेरा क्विंटलच्या खाली शेतकरी शक्यतो नसतो. ज्याचं प्रॉपर नियोजन असतं, पाऊस मुबलक पडतो, खूप जास्तही नाही खूप कमी नाही, असा शेतकरी अठरा एकोणावीस वीस क्विंटलपर्यंत जातो. आमचा जो पट्टा आहे हा भगवती कोल्हार असेल, लोणी असेल किंवा सोनगाव सातारा हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये वीस वीस क्विंटलपर्यंत शेतकरी काढतात, अगदी आरामात काढतात. फारसं काही असं खूप मोठी टेक्नॉलॉजी वापरत नाहीत किंवा ए I system वापरत नाहीत. रेग्युलर नियोजन असतं. फक्त इथल्या जमिनी चांगल्या आहेत, कपाशीसाठी चांगल्या आहेत, इतर पिकांसाठी सुद्धा चांगल्या आहेत, परिणामी उत्पन्न चांगलं मिळतं.
आता हे तुम्हाला अंतर समजलं असेल तर आपण पुढची सुरुवात करू. त्याच्याही अगोदर ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खूप हलक्या आहेत, म्हणजे तिथं उत्पन्न घेणं अवघड होतं, कापूस परवडत नाही, म्हणजे अगदी कापूस लावला तर चार आणि पाचच क्विंटल निघतो, मग इथं आम्ही काय करायचं? तर इथं तुम्ही दादा लाड पद्धत वापरा. ही सगळंही अंतर राहू द्या. दादा लाड पद्धतीनं तुम्ही चांगल्यात चांगला कापूस उत्पादन घेऊ शकता. कारण इथं मला असं सांगायचं की साधारणतः तुमची चार बाय दीडची जरी लागवड असेल आणि तुम्हाला जर तीस आणि पस्तीसच बोंड लागत असतील तर तुम्ही तिथं दादा लाडची पद्धत वापरा. जिथं तुमचं चार बाय दीडवर एक रोप बसणार आहे तिथं तुमचं दोन रोपं बसतील आणि मग तुम्हाला तिथं वीस वीस किंवा पंचवीस पंचवीस जरी बोंड लागली तरी रेग्युलरपेक्षाही तुम्हाला दहा ते वीस बोंड जास्त मिळतील. त्यामुळे तुम्ही ही पद्धत वापरा. आता बोंडाचं वजन, बोंडाचं वजन कंपनीचं आहे रिकमेंडेशन सहा ग्रॅम ते सात ग्रॅम. युएस सत्तर सदुसष्ट मध्ये सहा ग्रॅमपासून नऊ ग्रॅमपर्यंत बोंड काढता येतं. आता शेतकरी म्हणतील आमचं बोंड खूप मोठं आहे पण आम्हाला वजनच नाही. म्हणजे असे पण शेतकरी आहेत. मी अक्षरशः म्हणजे आतापर्यंत फक्त मी एकच व्हिडिओ दिलाय, पण असं वाटायला लागलं मी की शंभर व्हिडिओ दिलेत आणि कमेंटला उत्तरं तरी काय द्यावं. अरे बाबांनो, तुम्ही शंभर टक्के मी तुमच्या कमेंटला उत्तर देणार आहे. मला बरेच शेतकरी किंवा बरेच लोक म्हणतात की तुम्ही कमेंटला उत्तरच देत नाही. बाबांनो, तुम्ही व्हिडिओच पूर्ण पाहत नाहीत, त्यामुळे मी कमेंटला सुद्धा उत्तर देत नाही. तुम्हाला हा तुम्हाला जर उत्तर पाहिजे असेल तर तुम्ही वेळ द्या. तुम्ही वेळ दिला तरच मी वेळ देणार, नाहीतर मग काय जे चालू आहे ते चालू आहे. कारण मी जेवढ्या तळमळीने तुम्हाला सांगत असतो यात काय माझा फायदा नाही. हे मी जे मी प्रयोग करतो, जे मला अनुभव येतात तेच मी तुम्हाला शेअर करतो. म्हणजे तुम्हाला नॉलेज सुद्धा मी फ्रीमध्ये देतोय, परंतु तुम्हाला त्याची व्हॅल्यू नाहीये. तुम्हाला व्हॅल्यू जर कळाली तर मग मी तुम्हाला माझा शंभर टक्के वेळ मी तुम्हाला देणार आहे. आता सहा ग्रॅमच्या पुढे जर आपल्याला बोंड काढायचं असेल तर काय करायचं? नियम पहिला, जमिनीनुसार वाण निवडायचा आहे. नियम दुसरा, वाण जो आहे तो आपल्या जमिनीनुसारच लावायचा आहे. हे दोन नियम. आता तिसरा नियम, खत व्यवस्थापन. सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे आपल्या जमिनीचं खत व्यवस्थापन. मला एक सांगा मित्रांनो, तुम्ही ज्या जमिनीमध्ये कापूस घेता किंवा तुम्ही कोणतंही पीक घेता, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या जमिनीमध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू काय आहे? नाहीच माहिती. कारण पंच्याण्णव टक्के शेतकरी सॉइल टेस्ट करत नाहीच. जमीन खाली कशी आहे? आता अक्षरशः तुम्हाला सांगायचं झालं तर जमिनीमध्ये वरती एक चुनखडीचा जरी दगड नसला तरी अति जास्त प्रमाणामध्ये त्या क्षेत्रात चुनखडीचं प्रमाण असू शकतं. हे तुम्हाला कधी कळणार आहे? हे सॉइल टेस्ट केल्यावर कळणार आहे. पण शेतकरी आपल्याकडे करत नाही. मग फरक तर इकडं कमेंट करतात की आम्ही सगळं केलं, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, कापूसच निघत नाही, व्हरायटीज फेल आहे. व्हरायटी फेल नाही आहे, तुमचं लक्ष कमी आहे. तुम्ही सगळ्या सगळं काही दुसऱ्यावर अवलंबून राहू नका किंवा दुसऱ्याला नाव देऊ नका. अगोदर आपण किती बदल करतोय, आपण किती याच्यामध्ये इन्व्हेन्शन करतोय किंवा काय चेंजेस करतोय हे तर तुम्ही अगोदर पहा. जर तुम्ही सगळे बदल करत असाल आणि तरी सुद्धा होत नसेल तर मग कुठेतरी असं समजू शकतो आपण की काहीतरी वेगळी चूक आहे. तर आता हे समजण्यासाठी अगोदर आपली जमीन समजून घ्या, आपल्या जमिनीचा पोत समजून घ्या. आता मी म्हणतो की आमच्याकडं अगदी मोकळ्या हातात सतरा अठरा क्विंटल कापूस निघतो. का निघतो? तर जमीन चांगली आहे, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन चांगला आहे, जमिनीला रेस्ट दिला जातो आणि जमिनीत हिरवळीचं खत गाडलं जातं. म्हणजे जर गवतही तयार झालं तरी ते गवत, आता मी स्वतः असेल, गवतावर तणनाशक खूप वेळा मारत नाही, त्याला गाडण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातो. नांगरट खोल करावी हा हे का सांगितलेलं आहे? तर जे काही हिरवळ गवत तयार होतं किंवा गोड गवत तयार होतं तर हे गवत जमिनीत गाडल्यानंतर ते डिकम्पोज होतं आणि डिकम्पोज झाल्यानंतर त्याच्यामध्ये गांडुळांची संख्या वाढते, जमिनीचा पीएच नियंत्रित राहतो किंवा मग आणखी ऑर्गॅनिक कार्बन वाढायला त्याची मदत होते. आणि ऑर्गॅनिक कार्बन जर वाढलेला असला तर तुम्ही कमी खतामध्ये सुद्धा जास्त उत्पन्न घेऊ शकता. मग ह्या गोष्टी तुम्ही वापरता का? तर उत्तर आहे जवळजवळ <clears throat> नाही. तर आता हे समजून घ्या की आपल्या जमिनीला काय पाहिजे. तेच सांगत होतो की सॉइल टेस्ट, सॉइल टेस्ट करा म्हणजे तुमच्या जमिनीला काय न्यूट्रिशन कमी आहे हे समजेल. जे न्यूट्रिशन कमी आहे ते पहिल्या डोसमध्ये आणि दुसऱ्या डोसमध्ये तुम्हाला वापरायचं आहे. जर तुमच्या जमिनीमध्ये चुनखड असेल तर सिंगल सुपर फॉस्फेट वापरायचं नाही आणि डीएपी सुद्धा वापरण्याची गरज नाही आहे. आता हे चुनखड जमिनी शेतकऱ्यांसाठी नाही आहे. मी दोन खत व्यवस्थापन जे दिले ते रेग्युलरमधले दिलेत, म्हणजे चांगल्या जमिनीसाठी जिथं चुनखड नाही आहे, काही नाही, काही नाही, कशाची कमी नाही आहे. तर आता खत व्यवस्थापन, पहिलं खत व्यवस्थापन काय करणार? अठरा सेहेचाळीस म्हणजे डीएपी किंवा वीस वीस झिरो तेराची एक बॅग, दहा किलो बेन्सल्फ, दहा किलो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट हे जर वापरलं तरी तुमचा एक डोस खूप झाला. तुमची हलकी जमीन असेल तर इथं मात्रा थोडीशी वाढवा, अठरा सेहेचाळीस किंवा वीस वीस झिरो तेरा सरासरी दीड बॅग वापरा किंवा दोन बॅग जास्तीत जास्त. जर तुमच्याकडे फक्त कपाशीच असेल तर दीड बॅग घेऊन तर तुमचा फायदा नाही, मग दोन बॅग वापरा, दहा किलो बेन्सल्फ, दहा किलो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये चुनखड आहे लक्षात घ्या, त्यांनी ना अठरा सेहेचाळीस वापरायचं आहे ना सिंगल सुपर फॉस्फेट वापरायचं आहे. अशा ठिकाणी तुम्ही वीस वीस झिरो तेरा वापरू शकता, नऊ चोवीस चोवीस, दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा किंवा अकरा नवीन एक ग्रेड महादाची आहे अकरा तीस काहीतरी, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता दुसरं खत व्यवस्थापन हे पहिलं झालं. पहिलं कधी करायचंय तर साधारणतः तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान पहिलं करायचंय, लगेच लगेच टाकण्याची गरज नाही. दुसरं खत व्यवस्थापनामध्ये नऊ चोवीस चोवीस किंवा दहा सव्वीस सव्वीस किंवा आठ एकवीस एकवीस सुद्धा वापरू शकता, एक बॅग आणि एमओपी अर्धे बॅग म्हणजे साधारणतः पंचवीस किलो, पन्नास किलो सुद्धा देऊ शकता, पण चांगली जमीन असेल तर पंचवीस किलो पोटॅश सुद्धा खूप आहे.
दहा किलो बेन्सल आणि दहा kilo mix micronutrient. Mix micronutrient शेवटचे दुसऱ्या खत व्यवस्थापनाला पण का द्यावं, तर न्यूट्रिशन इम्बॅलन्स होऊ शकतं आणि ती रिस्क नको म्हणून मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घ्या. दहा किलो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट साधारणतः सातशे ते नऊशे रुपयापर्यंत मिळतं. परंतु जर न्यूट्रिशन इम्बॅलन्स झालं आणि जर पातेगळ सुरू झाली तर मग मात्र अशा वेळेस तुम्हाला दोन हजार रुपयाचा स्प्रे द्यावा लागतो. मग तुम्ही ठरवा, तुम्हाला अगोदरच आठशे रुपये खर्च करायचा आहे की नंतर दोन हजार रुपये खर्च करायचा आहे. इथं मी तुम्हाला काहीही सजेस्ट करत नाहीये, फक्त ऑप्शन देतोय. तर हे अशा पद्धतीने तुम्ही खत व्यवस्थापन करू शकता. याच्याही पलीकडं तुम्ही तीन खत व्यवस्थापन सुद्धा करू शकता, पण तुमचं नियोजन तसं असलं पाहिजे, काटेकोर नियोजन असलं पाहिजे. आणि मला तरी वाटत नाहीये की कापूस या पिकासाठी चांगला म्हणजे एक टॉपचा शेतकरी जर सोडला तर कुणी एवढं खर्च किंवा एवढं कष्ट करेल. खर्च खूप नाहीये, खर्च कमीच आहे. साधारणतः वीस वीस झिरो तेराची एक गुणी पंधराशे रुपये, चौदाशे सत्तरला होती, आता साधारणतः सोळाशे रुपयाच्या किंवा सतराशे रुपयाला झाली असेल. एक गुणी ती बेन्सल दहा किलो साधारणतः पाचशे रुपये आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट सातशे रुपये किंवा आठशे रुपये, आठशे पाचशे तेराशे आणि सतराशे. एक साधारणतः तीन हजार रुपये पहिल्या डोसला लागतात आणि तीन साडेतीन हजार रुपये दुसऱ्या डोसला लागतात. एक आता रेट वाढले त्यामुळं हा खर्च तुम्हाला वाढणार आहे. हा जर तुम्हाला खर्च कमी करायचा असेल, तुमच्याकडे जर शेणखत असेल आत्ताच्या कंडिशनला तरी सुद्धा ते शेणखत गोळा करा, त्याचे तीन डेपो करा आणि प्रत्येक डेपोवर बॅक्टेरिया वापरा. यामुळं तुमचं जे रासायनिक खत आहे हे कमी प्रमाण तर होऊनच जाईल. म्हणजे तुम्ही साधारणतः एक जरी डोस केला मध्यम एकदम मधल्या फळीमध्ये किंवा मधल्या कालावधीमध्ये साधारणतः पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यान जरी एक व्यवस्थापन केलं तरी सुद्धा सफिशियंट आहे. याच खतं हेच खतं वापरा असं मी म्हणत नाही, परंतु हे खतं जर वापरायचे नसतील तर तुम्हाला एक इफेक्टिव्ह खत पाहिजे आणि ते इफेक्टिव्ह खत करायचं असेल तर प्रोसेस खत वापरा किंवा कंपोस्ट वापरा. म्हणजे काय होईल की तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळेल आणि तिथं तुम्हाला फारशी मरमर होणार नाही. त्यासोबत झाडावर अतिरिक्त स्ट्रेस पडणार नाही, कारण पाऊस प्रत्येक वर्षी हा कमी कमी होत चालला आहे, काही ठिकाणी खूप जास्त होत चालला आहे. म्हणजे या दोन्ही कंडिशनमध्ये कापूस जो आहे हा स्ट्रेसमध्ये जाणार आहे आणि ते जर होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला खत व्यवस्थापनाचं नियोजन करावं लागणार आहे. म्हणजे काय, पहिली गोष्ट आपल्याला आपली जमीन पाहिजे, त्या जमिनीनुसार वाण निवडायचं आहे, जमिनीनुसार त्याची लागवड करायची आहे आणि बोंडाचं वजन चांगलं घेण्यासाठी खत व्यवस्थापन व्यवस्थित करायचं आहे. ह्या तीन गोष्टी जर फॉलो केल्या तरच आपल्याला हे चांगलं वजन मिळणार आहे आणि हे वजन मिळण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी काटेकोरपणे नियोजन करायचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, मी खूप चिडलेलो आहे असं पण समजा. तुम्ही जर इथं वेळ दिला नाही ना, तुमचं काही खरं नाही. तुम्ही पाच क्विंटलचे पाचच क्विंटलवर राहणार आहात. मी तुम्हाला प्रयत्न करतोय सांगण्याचा की तुम्ही पाच क्विंटलवरून दहा क्विंटलवर कसं जाऊ शकता.
तुम्ही थोडंसं समजून घ्या, वेळ द्या. तुम्ही जर वेळ नाही दिला तर मग मला काय, मी पण दुसऱ्या लोकांसारखंच सांगतो, हा वाण तो वाण, टॉप वाण, बेकार वाण, जबरदस्त वाण, बेकार फुटवे, बेकार काय रे, मला पण सांगता येते. मी हे एवढं कशाला सांगत बसू. ठीक आहे, तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही जर चांगला वेळ दिला तर मी सुद्धा तुम्हाला चांगला वेळ देऊ शकतो आणि अतिशय चांगली माहिती देण्याचा मी इथं प्रयत्न करतोय. अजूनही त्याच्यामध्ये काही सुधारणा करणार करता आली तर मी नक्कीच तुम्हाला त्याचीही सुधारणा करून देईल. पण तुमचा वेळ महत्त्वाचा आहे. तुमचे जे दहा मिनिटं तुम्ही बाकीकडे उघडे नागडे व्हिडिओ पाहण्यासाठी घालता तो तुम्हाला इथं घालवायचं वाटत नाही. असं वाटतंय तुमचा की खूप मोठा टाइमपास झालाय. टाइमपास दहा मिनिटाचा, आपण दोन तास फक्त वेगळ्याच व्हिडिओसाठी वेळ घालतोय. थोडंसं इकडं पण लक्ष देत जा. एवढं नियोजन करा, काही करण्याची गरज पडणार नाही. माझे शेतकरी आहेत पहा, जेवढ्या शेतकऱ्यांना मी स्वतः जाऊन कन्सल्ट केलंय किंवा स्वतः जाऊन सल्ले दिलेत, एकाही शेतकऱ्याला तीन फवारणीच्या वर फवारणी नाही आहेत आणि दोन खत व्यवस्थापनाच्या वर खत व्यवस्थापन नाही. चौदा क्विंटल, पंधरा क्विंटल, सतरा क्विंटल, अठरा क्विंटल एवढं ॲव्हरेज आहे. आणि याच्याही मध्ये आणखी बदल चालू आहेत. मी दरवर्षी फक्त एकच पॅटर्न राबवत नाही, दरवर्षी शेतकऱ्यांना वेगवेगळं काहीतरी करायला लावतो. कारण मला माहिती आहे, मला मातीवर विश्वास आहे, मला व्हरायट्यांवर किंवा खतावर विश्वास अजिबात नाही. मला फक्त माती कळते. माती जर चांगली असेल तर कोणताही वाहन असू द्या, टॉपच निघाला पाहिजे, असं काही नसतं. माती श्रेष्ठ तर सगळं श्रेष्ठ, माती जर खराब तर सगळं खराब. त्यामुळं नियोजन व्यवस्थित करा, मातीला सांभाळा आणि मातीला जपा. हाच एक तुमच्याकडे शेवटचा पर्याय. माती जर गेली तर आपली माती व्हायला सुद्धा वेळ लागणार नाही. आता वैशिष्ट्य, या वाणाचे काय वैशिष्ट्य आहे, तर हा वाण जो आहे हा उभा वाढणार आहे. जर तुम्ही नायट्रोजनयुक्त खतं जर वापरले नाहीत, सांगतोय पहा तुम्हाला मी तर कुठंही युरिया वापरायला सांगायला सांगितलं नाहीये किंवा नायट्रोजन जास्त प्रमाण असलेले खतं वापरायला सांगितलेले नाहीये. तर नायट्रोजनयुक्त जर खतं तुम्ही वापरले नाहीत तर दोन ते तीन बोटावर एक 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 फांदीचा पेर असणार आहे. म्हणजे साधारणतः सहा फूट जर ही व्हरायटी वाढली म्हणजे अगदी आरामात जाते, सहा ते सात साडेसात फुटापर्यंत सत्तर सदुसष्ट जाते. जर सहा फुटापर्यंत जरी गेली आणि आपल्याला साडेसहा फुटापर्यंत जरी बोंड मिळाली तरी सुद्धा जवळजवळ सहा फुटापर्यंत तिला बावीस तेवीस फुटवे अगदी आरामात येतील. पहा, आपल्याला ॲव्हरेज फक्त सहाच बोंड पकडा, वीस फांदे जरी असली तरी एकशे वीस बोंड अगदी आरामात तयार होतील. एकशे वीस बोंडाचं साधारण सात ग्रॅम किंवा साडेसात ग्रॅम पकडा, तरीही तुम्हाला जवळजवळ सव्वा किलो ते दीड किलोपर्यंत एक झाड जाणार आहे. पण हे कोणतं सांगतोय मी, सव्वा किलो ते दीड किलो भारी जमिनीत, हलकी जमीन नाही, हलक्या जमिनीमध्ये एवढे लागणार नाहीयेत. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय तर लागवडीचा पॅटर्न बदलायचा आहे.
आता हा व्हिडिओ मी ह्या व्हिडिओसाठी खूप वेळ दिलाय, खूप विचारपूर्वक हा व्हिडिओ केलाय, कारण मागच्या व्हिडिओमध्ये ज्या कमेंट्स आल्या होत्या त्या कमेंट्स माझ्या डोक्यामध्ये फिट बसल्या आणि त्या कमेंटनुसार मी विचार केला की आता तुम्हाला काय सांगायचंय. पण अगोदर तुम्ही समजून घ्या की आपल्याला काय घ्यायचंय. हे जर तुम्ही दहा बारा मिनिटं जर इकडे वेळ दिले तर तुम्हाला त्या गोष्टी सांगण्याची गरज पडणार नाही किंवा ते बोलण्याची गरज तुम्हाला पडणार नाही. तुम्ही वेळ देत नाहीत, अर्धेच व्हिडिओ पाहता, छोटे छोटेच व्हिडिओ पाहता, म्हणजे अगदी शॉर्ट सवय लागल्यामुळं छोटं छोटं पाहिलं की असं वाटतं की हा आपण शॉर्टकटमध्ये शेती शिकलोय. नाही बाबांनो, मला एक प्रयोग करण्यासाठी पूर्ण दहा वर्ष गेलेत, तुम्हाला दहा मिनिटं सुद्धा देता येत नाहीये. तुम्ही जर अर्ध्या मिनिटामध्येच एक व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर बाबांनो माफ करा, माझ्याकडे ती टेक्नॉलॉजी नाही आहे की मी तुम्हाला शेती फक्त दहा सेकंद किंवा वीस सेकंदामध्ये समजून सांगू शकतो. बाकी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर तुमचा मार्ग तुम्हाला मोकळा आहे. मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न करणार. धन्यवाद.